तर रोशन दादा तिकडे कामाबाहेर गेले, तर आता आम्ही आलो. तर आता जातो शॉपमध्ये. आई नाही. हां, चला आता आम्ही दुकानात चाललो. रोशन दाचं दुकान. मी शॉपिंग केली दादाच्या दुकानातून, पण दादाच भेटला नाही, तर राहू द्या, मुरव पण झाला. दादाच्या शॉपमध्ये आलेलो, मस्त चांगला वाटला. आणि त्यांची आई पण भेट- चला गाईज, जाऊ वरती. ए मोबाईल भरला मग, मोबाईल भरला मग, मोबाईल भरला मग. यो घेतला आम्ही कोको कोला, मिनी नातरवानी आणि वेगळा घेतला. कंचा फ्लेवर? फ्लेवर कंचा?
ब्लूबेरी.
हा, तर जेवताला हे हे घेतले. आता आम्ही आलो बोरा जेवायला. पन्नासची ना पन्नासची ती घेतला ना, याला पण तसं सेम घेतले. पैसे मिळते जादा दो भैया.
दहा रुपये कमी आणि दहा रुपये.
भरते आम्ही. गाई, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही जाणार आहोत, थोडा बाहेर काम आहे, त्यामुळे निघलो घरातून. आल्यानंतर याद आला की ब्लॉग चालू करायचं आहे, तर आता जाऊया. तर आम्ही ज्या कामासाठी आलेलो तो काम आता आमचं होईल पूर्ण, तो म्हणजे माझ्या फेवरेट युट्यूबरला भेटायला. तर आता आम्ही त्यांच्या नाक्यावर आलो, त्यांच्या आईच्या शॉपमध्ये. तर आपण आधी तिथे जाऊया आणि मग रोशन संतेला भेटूया. जाऊया. रोशन दादांच्या आईच्या दुकानाजवळ आल्या आणि दादा पण आहे इकडे. आई कशी आहेस? हा, आणि दादा पण आहेत बघा. मच्छी वेले वेले गाव. आणि ती बघा ताई तिकडे बसले. हा, आणि मच्छी बघा मस्त ताजी ताजी आहे.
एकदम मजेत.
वहिनी घरी घरी
ते आता कुठे सागावला कुठे गेली असेल, जाणार होती तिकडे वाटतं साखर बरोबर.
पोटा दादा. तर रोशन दादा तिकडे कामाबाहेर गेले, तर आता आम्ही आलो. तर आता जातो शॉपमध्ये. आई नाही.
त्या दुकानात.
हा, चला आता आम्ही दुकानात चाललो. आता आलो रोशन दाच्या दुकानाकडे. तर बघा वरती दुकान आहे, आता जाऊया आपण. चला, गाडी लावली इथे पार्किंगला. आपल्याला रोशन दादा नाही भेटला, त्यांच्या आई आणि दादा भेटले. जाऊया आता वरती. आता आपण आतमध्ये जाऊया, चप्पल काढतो. रोशन दाचं दुकान.
तुम्हाला कपडे घेतो, टी शर्ट बघा. आणि रोशन दादा दुकानात नाही. आणि हे त्यांचे आहेत कामावर. हे बघा, इथं शूज पण आहेत मस्त, जॉकेट वगैरे.
प्रत्येकाची वेगवेगळी आहे. घालून बघायचं असेल तर घालून.
तो रेडवाला बघ.
रेड.
हा, मी शॉपिंग केली दादाच्या दुकानातून, पण दादाच भेटला नाही, तर राहू द्या, मुडव पण झाला. तर दादाच्या शॉपमध्ये आलेलो, मस्त चांगला वाटला आणि त्यांची आई पण भेटली, तर एकदमच मज्जा आली. चला आता निघूया दुसरीकडे, मच्छी बघायला जाऊया आता. चला, मच्छीला आलो आणि मच्छी तर बंद केला, तरी पण दादा आपल्याला देतो. दादा चांगला आहे. तर आता कोळंबी बघतो आपण, बघूया. हे बघा, एवढा मोठा शॉप दादांचा. बघू चला, कोलबी बघतो आता. झेटतोय कोलबी दीदी. आणि इकडे त्यांच्या ताईचं दुकान चिकनचं. आई गेली दादा? हा
तुम्ही येत होता बंद करलाय.
हा हा
आज रामनवमी ना.
बराबर. तर आता एवढी कोलबी घेतली, बघतो, घेतो थोडेफार.
कोलबी.
आणि बघा, कोलबी दिली एवढी दादाने. आता घेतो पापलेट पण, कमी पैशाने लावून दिले आपल्याला. तर आता घेऊया आपण. आणि इथे ताईचं दुकान आहे, तर घेतला आपण पापलेट आणि कोलबी. दादा आपल्याला कापून देतो पापलेट. अशीच घ्यायचं का कापून पापलेट? असेच घेतो आता आपण. चला जाऊया घरी, निघूया. राडा गेला तर चला चाललो घरी, आता घरी निघू चला. पण आपल्याला दादा नाही भेटला म्हणून मूड ऑफ आहे. चला जाऊया. जाईल आता आम्ही घरी जाता जाता थोडासा ऊस प्यायला आलोय, कारण की ऊन पक्का आहे.
उसाचा रस.
आणि लो बातम्याने आले की तीन चार दिवस त्यांच्या घराच्या बाहेर पण नका निघू, आवरा ऊन पडणार. आता निघायला लागेल. आणि पंधरा रुपये ग्लास. बघा कसे काका उसाचा रस काढतात कशी. आणि रोड बघा, रोडावर गाड्या कवऱ्या चालतात. तर काही घेतला उसाचा रस, आता पितो मस्त. गोड लागते तो.
या तुम्ही पण या प्यायला, तुम्ही पण प्यायला या.
हा, थोडासा पिला तर गोड लागला, तर आता अख्खा पितो.
फिनिश मस्त चांगला लागला. काही चला आता डायरेक्ट निघूया घरी जावायला. थांबलो कुठं तर तुम्ही ते बघायलाच. तर आता दीदी गाडी काढते, कोण आले कोणाच्या तरी दीदीला. चला आता आपण घरी जायला निघूया. तर गाईज आता झालेली आहे संध्याकाळचे सात वाजले. आता निघतो मी जत्रेला जायला, ते पण अंजूरच्या. तर तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आणि मानस आणि माझे मित्र येतात, तर आता आपण जाऊया, निघू चला. तर गाईज आलेलो आता गोठ्याजवळ, निघलो मस्त. तीन गाड्या आहेत, एक ही आम्ही दोघा. चला ना निघू चला. राम सिया चलो. बघा कशा दोन दोन गाड्या. चला जत्रा. तर काही आता पोचलो अंजुरा, चाललो मस्त आम्ही. पहिले पहिले जाऊ ए पालण्यान बसायला ग. पहिले पहिले कनन बसायला, पालण्यान के कनन. काय बघा अंजोरती घरा रोड. हा बोख्यावर बोख्यावर हा आणि मस्त आज नवीन नवीन कपडे आणले ते घेतले. यांच्या मामाचा गाव, पण याला मामाने बोलवलं नाही. तर काय मस्ती करत चाललो आम्ही मस्त. नाही आई काही बी शिंदे ना मला काही. हे कुत्रा बघा याच्यासारखं दिसते सेम तुझ्यासारखा. चला लाईनीन चला, मी तुमच्या मागचे येतो. आवडी जणांनी एक दोन तीन चार पाच सहा, मी सातवा खिलाडी, तीन गाड्या. <laughs> चला चला.
भाव गिर गए साठ रुपए, चलो.
अथर्व आमचा अथर्व बासटले गाई. पोचलो तर काय आता पोचलो मंदिराजवळ, जवळच आहे, पण आधी आम्ही फिरायला जाऊ, मंदिरात नाही जाऊ. नाही बा बांगड्या पाहिजेत का कोणाला? फणस इकडे बघा मस्त मंचुरियन सेल लागले बघा, सेल यांचा सेल. आतमध्ये आलो तर बघा कवडी गर्दी. हे नुसतं असतं मी व्हिडिओ करत होतो. नुसतं असतं. हा आता आम्ही आलो तिकीट करायला. बघा इथं मस्त ना पाळला का बा पाळला या. काय आम्ही चाललो. हा त्या बघा ओय, तिकीट करायला पैसे द्या. तिकीट घेतलं आवरे जणावी. हे बाई याच्यान बसायला चालले आता. हवा टाईट, फुल टाईट. आणि इथं जावायचं पण इथं नंतर जाऊ. हा चक्री गोल गोल. हे बघा, हे भैयान दिले आम्हाला दोन तिकीट. यावी कधीच करले. हा लाईनीन रेले आणि बघा आहे मस्त याच्यान जावाचं. तू जाशील ग? चला आता जाऊ. नंबर आले आता, चला जाऊ चला. याच्यान बसायचं ना, भीती पण वाटते. हे यो बघा, ऐ! हे गेले दोघं जण ना. आता आम्ही याच्यान बसू. चल चल, ए, चला गाईज, जाऊ वरती. ए मोबाईल पडला मा, मोबाईल पडला मा, मोबाईल पडला मा. यो बरोबर आहे. गाईज, पब्लिक बघा. चला आता गाईज मस्त गोल गोल फिरल. गाईज गाईज स्पीड मजा आली आम्हाला. आता खपला आमचा. गाईज, पक्की मजा आली, फुल एन्जॉय फुल. हे बघा काय वरती आहे ना. आता गर्दी फुल झाली इकडं. हॅलो, तर गाईज आलो आता ब्रेक डान्स जवळ. मी नाही, डर लागतंय. अरे बस या ना, ब्रेक डान्स मध्ये धावायचा. मला नाही धावायचा, मला भीती वाटते. ए कोण कोण चालले? ए तू चालली? माझे पैसे भर.
पट्ट्या वाघ वाघ बापो पैसे माझी इच्छा महत्वाले.
माझे पैसे भर. नाही, असं नको बोलू दे. नाही, मला मला येवायचंच नाही. आम्ही दोघं नाही जाणार. पक्के फिरलो, अख्खा हिंडून बिंडून आलो. हा फिरला आता थंडाई पिवायला आलं मस्त. भैया बनाव अच्छा.
भैया
हा काका बनवा चांगला. हे बघा, असे घेतलेत गाईज आम्ही. वेगळे सेवन.
नाना नाना
आम्हाला द्या, आम्हाला द्या. <laughs> हा.
गाववाला तो नाना दे ना या दे
तुम्ही वलग लागे. एक दोन लिची दे.
लिची
एक घेतला आम्ही कोको कोला मिनी नातरवणी आणि वेगळा घेतला. कंचा फ्लेवर? फ्लेवर कंचा?
ब्लूबेरी.
हा तर जेवताला हे हे देते अथर्वणी. तुम्ही कंचा घेतला फ्लेवर? कंचा? यो यो फ्लेवर
यो यो
यो यो फुट बेरसिंग दे त्या वेळेला. काय गर्दी बघा आता इथं तवरी
चालली काय?
ए पाया बरं जाऊ चला.
काही सेम सेम ब्लॉग, दोन दोन ब्लॉगर एकत्र भेटलेले आहेत.
आयला
चॅनलचं नाव चॅनलचं नाव चॅनलचं कार्तिक कार्तिक
कार्तिक ठेले चला चला. आता आम्ही आलो बोरा जेवायला. पन्नासची ना पन्नासची ती घेतल्या ना, याला पण तसं सेम घेतले, पैसे मिळते. जादा दो भैया,
दहा रुपये कमी आणि दहा रुपये
भरते आम्ही. ये पचास का और वो पचास का. आणि या इथे आम्हाला टाकून पळालं. भेटले आपल्याला यावी बासकलेली ती. ही बघा दोघं जण, म्हणजे मीच बासकलेलो की यावी भेट.
आम्ही नाही, तू बसकलेला
आ या चला चला चला, गर्दी बघा. ए आता काहीतरी खाऊ चला, मला भूक लागले. हा
आता चायनीज वर जात आहे आम्ही.
ए चला चायनीज वर जाऊ चला. ए चला जाऊ दे. ए चला काहीतरी का ये. हा काय चल ढकला बिंदास. ए मारीन त्याला ढकलल्यावर. ए आतुर बघा या गेला घरा. अरे भाई माझा मेन माणूस आहे तो. चला चला. पण डॅडी तुझा डॅडी. गाईस गर्दी बघा कौरी. आता जातो आ काहीतरी खाऊ द्यायला जाऊ. तर गाईज आमचं सगळं करून झाला. आता मानसला दिले मंचुरियन खाला नाही तर शॉपिंग पण गेली थोडीफार. लास्ट आता फालुदा स्टॉप, मग घरी निघू. बघू कसा बनवते तो. चला आता घेतो ना यो खातो. अरे आता तर गाईज आता आम्ही निघलो जत्रेतून घरी जायला. ते गेले दुसरी चायनीज खायला, पण मन्याच्या पप्पाचा फोन आलेला की अजून किती टाइम, म्हणून आता चाललो घरी. तर आपला आजचा ब्लॉग इथेच संपतो. Good night, bye bye. Blog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.